आजच्या
थोडक्यातच चालू आहे, थोडक्यातच फक्त काय सगळेजण बोलणार आहेत त्याचं ऐकून घ्या. इतक्या लांबून आले ते, आपणही आले, आपलाही आदर.
या सभेच्या सभेचे अध्यक्ष डॉक्टर अशोक ढवळे, प्रकाशजी पोहरे, राकेशजी टिकेत, विश्वास उडगी, रविकांत तुपकर, बच्चू कडू, एस के एमचे सगळे नेते आणि मित्रांनो, सभा बराच वेळ चाललेली आहे आणि मला याची जाणीव आहे की याच्यापेक्षा जास्त तुम्हाला काही डोस दिला तर मला वाटतं त्याची रिॲक्शन आल्याशिवाय राहणार नाही. एवढं उपदेश हे मंचावरून आपल्या सगळ्यांना झालेले आहेत. त्याच्यामुळे बिलकुल जादा बोलण्याची परिस्थिती आत्ताच्या ह्या सभेमध्ये नाही, याचं मला रास्त भान आहे. मी केवळ दोनच अत्यंत शॉर्ट मुद्दे आपल्या पुढे मांडून संपवणार आहे. प्रकाशजी पोहरे यांचा फोन आला आणि ते संभाजीनगरच्या एका बैठकीत आम्हाला भेटायला आले आणि ते म्हणाले की एक सभा आम्ही घेतोय, त्याच्यात शेतकऱ्यांच्या बद्दल मंथन होणार आहे. एस के एमचे जे नेते येत आहेत ते जर इथे आले तर एक अधिक चांगलं व्यापक विचार मंथन होईल आणि आपल्याला पुढे जाता येईल. त्यांनी जी विनंती केली ती विनंती मी एस के एमच्या सगळ्या नेत्यांकडे मांडली. मला याची पूर्ण कल्पना आहे की आपला ऐकण्याचा स्टॅमिना हा आता संपलेला आहे, त्यामुळे वैचारिक प्रकारची कोणतीही मांडणी ही माझी इच्छा असो नसो आता करण्यात काही अर्थ नाही हे मला माहिती आहे. मी केवळ एक मुद्दा महत्वाचा मानतो आणि एक ऑपरेटिव्ह पार्ट मानतोय. जो हमारे एस के एम के नेता यहाँ पे आए हैं तो उनको महाराष्ट्र की लड़ाई के साथ जोड़ना ये इस सभा का बाकी मुद्दों के साथ एक महत्वपूर्ण मुद्दा है. क्यों किसान आत्महत्या कर रहा है उसका स्टडी हो चुका है, हमें एम एस पी क्यों मिल नहीं रही उसका स्टडी हो चुका है, लेकिन उस पे अचूक क्या करना चाहिए इसका सॉल्यूशन लड़ाई के तौर पे हमें नहीं मिला, ये हमारी खामी है. और उसका रास्ता अगर किसने दिखाया है तो वो दिल्ली का हमारा आंदोलन है, उसने वो रास्ता दिखाया है. उस रास्ते से हम अगर चलते हैं तो हम आगे बढ़ पाएंगे. इसके लिए हमने राकेश टिकैत जी को इस मंच पे बुलाया, अशोक ढवले जी को इस मंच पे बुलाया, हमारे रविंदर सिंह पटियाला जी उनको हमने बुलाया, गुरमीत सिंह, सुखविंदर सिंह और लक्ष्मण सिंह को हमने यहां पे बुलाया है. तीन दिन से वो विदर्भ के दौरे पे है, वो उनकी बात रख रहे हैं कि जो लड़ाई महाराष्ट्र में हुई है वो अच्छी हुई, लेकिन वो काफी नहीं है.
इससे आगे बढ़ के एक ऐसी लड़ाई होनी चाहिए कि जिससे पूरे देश भर में आवाज जाए, पूरे देश भर में महाराष्ट्र के किसान की आवाज बुलंद हो और महाराष्ट्र का देवेंद्र और देश का नरेंद्र दोनों सरेंडर किसानों के सामने हो, इस प्रकार की लड़ाई हो। वो महाराष्ट्र में नहीं हो रही। एक बार उस प्रकार की लड़ाई हुई, सुकाणू का आंदोलन था, किसान के बच्चे स्ट्राइक पे गए और उन्होंने एक संदेश दिया, मुझे आप माफ करेंगे और मंच पे साथी जो है वो भी मुझे माफ करेंगे, लेकिन मैं सच्चाई बोल के एक भाषण खत्म करूंगा। किसान के महाराष्ट्र के बच्चे उस समय इकट्ठा आए और उन्होंने एक ठराव किया। उन्होंने कहा हम स्ट्राइक पे जाएंगे और उन्होंने दूसरी बात बताई, उन्होंने कहा कि हम सब नेता जो किसान नेता है उनका सुन चुके हैं, हम जो किसान संगठन है उनकी भी लढाई देख चुके हैं। एकाचं तोंड पूर्वेला, एकाचं तोंड पश्चिमेला, एकाचा पाय एका पक्षात, दुसऱ्याचा पाय दुसऱ्या पक्षात, अशी महाराष्ट्रात शेतकरी नेते आणि शेतकरी संघटनांची अवस्था आहे. शेतकऱ्याची पोरं म्हटली की तुमचं जे हे आपसातलं चाललंय हे जरा एकदा थांबवा, हे थांबवा, एकत्र या आणि एकत्र येऊन शेतकऱ्याच्या बापाच्या आणि आईच्या मागे उभं राहा. सुकाणू समितीमध्ये हा संदेश शेतकऱ्यांच्या पोरांनी दिला. ज्यांना ऐकू आला ते सुकाणूत एकत्र आले. राजू शेट्टी होते, बच्चू कडू होते, डॉक्टर अशोक ढवळे होते, प्रकाशजी तुम्ही होते, शेकापचे जयंत पाटील होते. आम्ही सगळे नेते एकत्र आलो आणि आम्ही म्हटलो आता शेतकरी नेत्यांच्या मागे शेतकऱ्यांनी उभं राहण्याऐवजी शेतकऱ्यांनी जी लढाई सुरू केली आहे, शहाणं होत आपण शेतकऱ्यांच्या मागे उभं राहिलो आणि तो रस्ता होता, आपण जिंकलो. आपण जोपर्यंत शेतकऱ्यां आपल्या मागे लोकांनी उभं राहावं असं आव्हान करू प्रकाशजी, लढाई जिंकता येणार नाही. उलट एकदा करू, यांच्या मागे आपले मतभेद विसरून एकदा उभं राहून पाहू, लढाई यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाहीये.
एस के एमच्या नेत्यांनी ते केलेलं आहे. प्रकाश टिकैतजी सगळ्या भाषणांमध्ये सांगताय की जो ट्रैक्टर चलाने वाले लड़के हैं गांव-गांव के, वो नेतृत्व करते हैं लड़ाई का, और वो कहते हैं मिट्टी से नाता उन बच्चों का हमें जोड़ना पड़ेगा. जब तक मिट्टी के साथ हमारे नौजवान किसानों का नाता नहीं जुड़ेगा, हम ये लड़ाई नहीं लड़ सकते. मला माफ करा, पण वाईट बोलून जातो म्हणजे जरा लक्षात राहील. आपल्या तरुणांचं नातं आज महाराष्ट्रामध्ये मातीशी जोडलं जाण्याऐवजी जातीशी जोडलं गेलेलं आहे आणि तिथे फसगत झालेली आहे. जातीचं आव्हान करून बघा, हजारोच्या संख्येनं तरुण जमतायत, पण मातीबद्दल आव्हान करा, आपले तरुण आज आपल्या बरोबर यायला तयार नाही. आणि म्हणून टिकैतजी जे सांगतायत त्याच्यावर आपल्याला लक्ष द्यावं लागेल, सुखविंदरजी जे सांगतायत त्याच्यावर आपल्याला लक्ष द्यावं लागेल. शेवटचं आव्हान करतो, वैचारिक बोलण्याबद्दल आमचा लाल बावट्यावाल्यांचा हात कोणी धरू शकणार नाही आणि टीव्हीवर आणि बाकी माध्यमांवर सगळे विश्लेषण आम्ही करत आलोय, पण आज ती सभा नाही याचं भान मला आहे. आणि म्हणून एकच मुद्दा आणि एक आव्हान करतोय, किमान समान मागण्या काढा. ज्या बच्चू भाऊला मान्य आहे, ज्या रविकांत तुपकरांना मान्य आहे, राजू शेट्टीला मान्य आहे, अजित नवलेला मान्य आहे, डॉक्टर ढवळेला मान्य आहे, प्रकाश पोहरेला मान्य आहे. मतभेद असू शकतात, वेगवेगळे दिशा असू शकतात, पण सहमतीचे काय मुद्दे आहे प्रकाशजी ते एकत्र काढा, एकत्र काढा. कोणते मुद्दे आहेत सहमतीचे, कोणते मुद्दे आहेत? बरोबर सांगितलं. आज सगळ्यात महत्वाचा मुद्दा, शेतकरी जगवायचा असेल तर तो तातडीनं सरकारने दिलेला शब्द पाळला पाहिजे आणि शेतकऱ्याचा सातबारा अटी शर्ती न लावता कोरा केला पाहिजे. हे एकमत आपल्या सगळ्यांचं असलं पाहिजे, सगळ्यांचं असलं पाहिजे. तुम्ही म्हणाल पेशंट आजारी आहे, त्याचं रक्त शोषण केलंय, त्याचं रक्त कमी झालंय आणि तुम्ही म्हणणार त्याला आम्ही भाषण देणार, नाही चालणार, रक्तच द्यावं लागेल. आता कर्ज जर भरलं नाही, माफी आली नाही, पुढच्या वर्षी प्रकाशजी कर्ज यांना मिळणार नाहीये. कर्ज मिळालं नाही तर बियाणं घेता येणार नाही, खतं घेता येणार नाही, मजुरीला पैसे देता येणार नाही, ट्रॅक्टर आणि मशागतीचे पैसे पेड करता येणार नाही. आज जेवढ्या होत आहेत दसपट आत्महत्या होतील आणि सरकार नाही, आपसात मतभेद असणारे शेतकरी नेते त्याला जबाबदार असतील असं वाईटरित्या तुमच्या स्टेजवर मला सांगायचं आहे. आणि म्हणून एकमत करूया.
कर्जमाफीचा मुद्दा आहे, हमी भावाच्या मुद्द्यावर एकमत होऊ शकतं, ते नंतर बघू ना. तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य, बीटी कॉटन, मग अजून काय वो बाद में देखेंगे, बैठ के बात करेंगे और फिर सोचेंगे. आज की तारीख में आत्ता सोयाबीनचे भाव पडलेले आहेत, कापसाचे भाव पडलेत. अरे सोयाबीन अजून शेतात तुम्हाला भाव मिळतो तीन हजार, माल शेतात आला की भाव वाढतो का कमी होतो? कमी होतो का वाढतो? कमी होतो. पुरवठा वाढला की भाव कोसळतो. पुरवठा आज नाही तरी भाव तीन हजार आहे, पुरवठा वाढला की तीन हजाराचे दोन हजार आणि दोन हजाराचं तुमच्या सोयाबीनला कुणी खाणार नाही, घरात सडवावी लागेल. अशी परिस्थिती ट्रम्प, मोदी आणि या सगळ्यांनी तयार केलेली आहे. कसले मतभेद, काना चुकला, मात्रा चुकला, तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य, अजित नवलेचं तोंड इकडं, सुजित नवलेचं तिकडं, रणजित नवलेचं तिकडं, सोडा ना सगळं, एकत्र या. आणि आता सोयाबीन, कापूस, ऊस, कांदा जास्त भाव, हमीचा भाव सरकारने दिला पाहिजे, अशा प्रकारची मागणी करा. मागणी नंबर दोन मान्य असेल तर टाळ्या वाजून स्वागत या मागणीचं झालं पाहिजे. कोसळतोय पाऊस प्रकाशजी तुमच्यावर. मी आलो मराठवाड्यामध्ये, तीन दिवस चार दिवस अशोक ढवळे आणि या नेत्यांच्या बरोबर तुमच्याकडे फिरतोय. कपाशी दाखवल्या, सोयाबीन दाखवल्या, अरे पावसानं सडून गेले ना शेंडे बुडकं, लागल्या नाही ना कोऱ्या त्या कपाशीला. चांगली पीक विमा योजना असली पाहिजे आणि पाऊस पडला, शेती बर्बाद झाली तर नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. याच्यावर दुमत असायचं तुमचं आमचं काही कारण आहे का भाऊ? तीन नंबरची मागणी ही पीक विम्याची आणि नुकसान भरपाईची असू शकते, जिच्यावर आपलं सहमती होऊ शकते. आपल्या जमिनी काढून घेतल्या जात आहेत, कधी शक्तीपीठ, कधी वाढवण बंदर, कधी अजून काय, बर्बाद करून टाकण्यासाठी कॉर्पोरेट कंपन्यांना टिकेजी यहाँ की जमीनें दी जा रही है. आपलं त्या जमिनी काढून घेऊ नका, आपली माय आहे ती, ती आमच्या ताब्यातून काढून घेऊ नका. याच्यावर एकमत करायला काही आपल्याला अडचण आहे का भाऊ? अडचण आपल्याला नाही आहे आणि म्हणून या जमिनी काढून घेऊ नका. अजून चार मागण्या मला सांगता येतील, पण तुमचा अंत मला पाहायचा नाही. माझी आई असं म्हणाली की जेवढं पचल तेवढंच टाकीत जाय, त्याची वैरण उगाळ होऊन जाते, तिचा काही उपयोग होत नसतोय. म्हणून थोडं थोडंच मी सांगतो, बाकीच्या मागण्यांवर मी जादा बोलत नाही. आम्ही काढल्यात काही मागण्या प्रकाशजी, आणि बच्चू भाऊ इथं येऊन सांगतोय, अरे असेल त्यांची राजकीय भूमिका काही थोडीफार वेगळी, आमची काही वेगळी असेल, रविकांतजींची वेगळी असेल, पण काही एकत्र येणार का नाही? त्या शेतकऱ्यांमुळे आपण मोठे आहोत, आपल्यामुळे शेतकरी मोठे आहे असं जर एखाद्या नेत्याला वाटत असेल तर तो शेतकऱ्याच्या नेता म्हणवण्याच्या लायकीचा नाही आहे. आणि म्हणून बच्चू भाऊचं काय म्हणणं आहे, रविकांतजींचं आहे, मला राजू शेट्टींना पण विनंती करायची आहे. तुम्ही फोन केला होता ते आले नाहीत, परंतु त्यांना पण जरा तुमचे फोन गेले पाहिजेत, आणखीन काही नेत्यांना गेले पाहिजे आणि ज्यांच्या मागे ताकद आहे त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. एक आंदोलन असं करा, संपवतो, मला माहिती आहे कमी बोलायचं आहे, संपवतो. एक आंदोलन असं करा जे अहिंसक मार्गाने करायचं का भगतसिंगच्या मार्गाने करायचं का कसं करायचं, पण पंजाब, हरियाणा आणि त्या भागामध्ये जसं झालं त्या प्रकारचं धीर देऊन बसणारं, दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस, एक आठवडा, दोन आठवडे, चार आठवडे, अरे घरी येऊन तरी काय करायचं आहे, बसून राहणारं आंदोलन, सडके जाम करणारं आंदोलन पंजाबच्या हरियाणाच्या शेतकऱ्यांनी केलं, असं धीरोदात्त आंदोलन आपल्याला करावं लागेल. आपल्याला वाटतं जायचं, भाषण करायचं, ऐकायचं, घरी जायचं, झाली कर्जमाफी, आपल्या बापाची पेंड राहिली नाही, आपण अत्यंत भंगार माणसं निवडून दिलेले आहेत, ते तुमचं एवढ्यावर ऐकायला तयार नाही आहे. आणि म्हणून बच्चू भाऊ काही प्रस्ताव ठेवतायत तो ऐका, सगळ्यांनी एकत्र या. आमचे सुद्धा शेती प्रश्नाबद्दल वेगवेगळे मतभेद आहेत, पण किसान सभेच्या वतीनं सांगतो, अनेक नेते आमचे मराठवाड्यातून आणि विदर्भातून इथे आलेले आहेत, त्या सगळ्यांच्या वतीनं सांगतो, हमारी चार चीजें हम बाजू में रखने के लिए तैयार है, आप भी बाजू में रखो, सब इकट्ठा आएंगे और एक लढाई करेंगे. आमच्यापैकी बरेच लोक एकत्र आलेले आहेत, आता बारी तुमची आहे, आम्ही एकत्र येतो आहे, पण तुम्ही एकत्र येणार आहात की नाही हा आता तुमच्यावर अवलंबून असणारा सवाल आहे. तुम्ही जर म्हटले की नाही आम्ही ओबीसी, आम्ही मराठा, आम्ही आदिवासी, आम्ही कुणबी, मग झक मारा, काही भलं होणार नाही, अशा दहा हजार सभा करा, आपलं वाटोळं ठरलेलं आहे, हे मी नम्रपणाने तुम्हाला सांगून जातो. या आम्ही एकत्र येतो आहे, तुम्ही एकत्र या, एक लढाई करू. आप जो आए एस के एम के लोग, आपसे फिर से एक बार विनती है कि हम फिर से एक बार उतरने वाले हैं. ये छत्रपति शिवाजी महाराज के मावळे हैं, इनको लड़ाओ, जो खून उनका है उनको लड़ना आता है और लोगों को झुकाना भी आता है. हम फिर से एक बार एक जबरदस्त लड़ाई करने की कोशिश करेंगे. आपसे अभी हम निमंत्रित करेंगे कि जब ये महाराष्ट्र के शिवाजी के मावळे जब उतरेंगे किसान के लिए एक होकर, आपको आना होगा और हमारी मदद आपको करनी होगी, हमारे साथ खड़ा रहना होगा.
भावांनो आणि बहिणींनो, माझा जो रोल आहे तो रोल लहान बापाचा आहे. मला लहान बापाचं व्हायचं आहे. मी एस के एमच्या नेत्यांना लहान बापाचं होऊन हात जोडणार आहे, शेतकऱ्यांना हात जोडणार आहे, बच्चू कडूंना हात जोडणार आहे, प्रकाश पोहरेंना हात जोडणार आहे, राजू शेट्टींना हात जोडणार आहे, रविकांत तुपकरांना हात जोडणार आहे, साऱ्यांना हात जोडणार आहे आणि हात जोडून सांगणार आहे की एक लढाई खरोखर बापासाठी आणि आईसाठी करा. आपण सगळ्यांनी त्या भावना समजून घ्याव्यात ही विनंती मी करतो. कॉल येईल, ठिकाण लगेच सांगत नाहीये, सांगितलं जाईल. दिनांक लगेच सांगत नाहीये, जरा सगळ्यांशी बोलून ठरू. मगर जब तय होगा तो आपको आना होगा और आते समय घर जाना है शाम को, इस तरह आना है तो आप मत आओ, आते समय आओ कि डट के रहना है. जो दिल्ली में हुआ वो महाराष्ट्र में बनाना है. या प्रकारचा संकल्प करून या, एवढी विनंती आपल्याला करतो आणि थांबतो. धन्यवाद. लाल सलाम, इन्कलाब जिंदाबाद.